तुम्ही फोटोत बघितलं आहे हा रुमाल इतका मोठा होऊनसुद्धा मी आता तो पूर्ण उसवणार आहे. का तर हा थोडासा याला इथे झोळ आला आहे, थोडा झोळ आला आहे आणि त्याने काय होतं इथे बसवावा लागतो. एवढ्याशा कारणाने मी एवढा मोठा सगळा रुमाल उसवणार आहे. आणि या ज्या पाकळ्या आहेत ना, ह्या 13 आहेत, त्या 14 हव्या होत्या, म्हणजे समप्रमाणात असतात ना. तर आता मी तो उसवती आहे. तर इतका सगळा मोठा 40 इंची झालेला रुमाल केवळ मी या झोळमुळे उसवते आहे. मध्ये झोळ पडला आहे, बाकी इथपासनं सगळं बरोबर आहे. 1 2 3 4 5. पण आता मी उसवते आहे. करताना इतके श्रम, पण उसवताना सर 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 उसवलं जातं. तर बघूया उसवून झाल्यावर, मध्ये आल्यावर दाखवते. एवढा झोळ आहे.
जी सर.
और शक्ति, जैसा मैं कह रहा हूं वैसे ही करना. वो तीनों मुझे जिंदा चाहिए.
जो सीखा है आप ही से सीखा है सर.
इसीलिए कह रहा हूं, जिंदा चाहिए.
जी सर.
शक्ति मैडम, देखिए कौन मिलने आया है.
नमस्ते मैडम.
स्नेहा, तू यहाँ क्या कर रही है?
मैं मंदिर आई थी, पर मुझे नहीं पता था आप लोग यहाँ मिलोगे.
मैडम, क्या हीरो वाला एंट्री मारा आपने, मजा आ गया.
ये दोनों आपके बहुत बड़े फैन हैं. सुबह इसको हमेशा आपकी स्टोरी सुनाता रहता है.
Thank you.
Ma'am, घर पे आइए ना, कार्तिक का कल बर्थडे, हम लोग का अच्छा लगेगा.
जरूर आऊंगी.
हाय. हाय.
रवि, एक कॉफी बोलना. सुबह.
ए शेट्टी, तेरे पास दो ऑप्शन है. हमें छोड़ दे, तुझे इतना पैसा मिलेगा तेरा इस पुलिस स्टेशन में रखने का जगह नहीं बचेगा.
और दूसरा ऑप्शन, तेरा ये पुलिस स्टेशन ही नहीं बचेगा. तो जानती नहीं है उसे.
धमकी दे रहा है? डेंजर लंका की बात कर रहा है ना तू? किधर है वो? बोल उसे, the real danger is waiting for you.
वर्दी पहनने वाला हर ऑफिसर को लगता है कि वो सिंघम है.
अरे रे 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 रे, नहीं रे बाबा, वो तो हमारे गुरुजी हैं. मैं सिंघम नहीं, मैं लेडी सिंघम है रे.
टीवी पर पहली बार बेबी जॉन आज रात 8 बजे सिर्फ आपके जी सिनेमा पर.
जिसमें मच्छरों से 100% प्रोटेक्शन के साथ साथ मिले कैमोमाइल की.
गुंडाळताय का तुम्ही?
हा बसला लगेच, हा रुमाल एवढा लगेच बसला. मग काय झालं, कुठे काय कमी जास्त झालं हेच मला कळलं नाही. डिझाईन तर सगळीकडं सारखंच होतं. मग आता मी एवढा रुमाल हा उसवणार नाही आहे, हा लगेच बसला, हा काही बसवावा लागला नाही मला. त्यामुळे याच्यावरचे स्टेप ज्या 3 होत्या म्हणजे ह्या अशा, या 1 2 3 ज्या होत्या त्या पुढे 1 2 3 असा मोठा होता रुमाल, तर मी त्या उसवल्या, पण त्या तर बसत होत्या लगेच. काय माहिती मला काही कळलं नाही, पण हा रुमाल इथपर्यंत लगेच बसला म्हणून मी ठेवला आहे. ओके, म्हणजे असंही होऊ शकतं. आणि सगळे करताना दाखवतात म्हणून मी उसवताना दाखवला. तर बघत राहा माझ्या यूट्यूब चॅनलला supriya Deshpande, असंच वेगळं काहीतरी. बाय.